इंचलगंजी प्रश्नी एक महिन्यात निर्णय झाल्यास जनआंदोलन इनामचा इशारा इंचलगंजी शहरातील तीव्र पाणी टंचाईच्या प्रश्नावर एका महिन्यात ठोस निर्णय झाला नाही तर शुद्ध व मुबलक पाण्यासाठी पुन्हा जनआंदोलन खेळावं लागेल असा इशारा इंचलगंजी नागरिक मंचाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत अध्यक्ष अभिजित पटवा व उपाध्यक्ष उमेश पाटील यांनी दिला गेल्या पंधरा वर्षापासून शहराला तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून अनेक वेळा योजना मंजूर अंमलबजावणी प्रभावी होत नाही प्रश्न मार्गी लागलेला नाही दोन हजार वीसमध्ये सुईकूळ उद्धव धरणावर आधारित पाणी योजना मंजूर झाली नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये अमृत दोन योजनेतून निधी उपलब्ध झाला मात्र नदीकाठच्या गावकऱ्यांच्या विरोधामुळे योजना रखडली आहे अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमदार राहुल आवडे यांनी विधानसभेत लक्षवेधी उपस्थित केली होती त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेऊन निर्णय घेण्याचे आश्वासन दिले होते मात्र पाच महिने उलटून गेले तरी कोणताही निर्णय झालेला नाही नागरिक मंचच्या वतीने उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या पत्रात आपण दोनदा मुख्यमंत्री दोनदा विरोधी नेते व एकदा उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिले आहे इंटरनिजींच्या पाणीपोटी निर्णय का होत नाही असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे तसेच एका महिन्यात बैठक घेऊन ठोस निर्णय झाल्यास पुन्हा जनआंदोलन सुरू करण्याचा इशारा देण्यात आला आहे पत्राच्या प्रति उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार खासदार दर्शिल माने आमदार राहुल आवडे माजी खासदार निवृत्त माने राजू शेट्टी माजी मंत्री प्रकाश आवाडे आमदार सुरेश आयवनकर यासह संबंधित अधिकाऱ्यांना मेलद्वारे पाठवून आले आहेत गेल्या पत्रकार परिषदेत इनामचे शीतल मगदुम सुहास पाटील सुप्रिया माने मीनाकासा रुपाली माई राजू कोन्नर विद्यासागर चराटे रामाडकी अमोल ढवळे उपस्थित होते